नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत सॉफ्टवेअर यूज करताना आपल्याला फॉन्ट रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम आला तर तो कसा सॉल्व्ह करायचा. चला तर मग बघूया. सर्वात आधी आपण जिथे आपल्या सॉफ्टवेअरच्या फाईल ज्या फोल्डरमध्ये सेव्ह केलेल्या आहेत ते आपल्याला इथे ओपन करून घ्यायचं आहे. आता आपण इथे बघू शकतायत की आपल्यासमोर जे फोल्डर आहे हे ओपन झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पहिली फाईल जी दिसते आहे ही ॲप डेटा म्हणून दिसते आहे. त्यानंतरच्या ज्या फाईल, ह्या तीन फाईल आहेत ह्या सपोर्टेड फाईल आहेत आणि हे आपलं सॉफ्टवेअरची फाईल आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. आपण इथे बघू शकतायत आपलं जे सॉफ्टवेअर हे ओपन झालेलं आहे. इथे आपल्याला कोड टाकायचा आहे. कोड टाकल्यानंतर आपल्यासमोर जे आहे आपलं हे सॉफ्टवेअर ओपन झालेलं आहे. इथे आपल्याला वरती एंट्रीमध्ये जायचं आहे. एंट्रीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला नमुना 8 ओपन करायचा आहे. नमुना 8 आपल्यासमोर ओपन झालेला आहे, आपण बघू शकताय. त्यानंतर आपल्याला इथे सर्चवरती जायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर इथून कुठला पण आपण एक नमुना 8 ओपन करून घेऊयात. आता आपण इथे बघू शकताय आपल्याला काही ठिकाणी फॉन्टचा जो आहे हा प्रॉब्लेम दिसतो आहे. जो फॉन्ट आहे तो आपल्याला इंग्लिशमध्ये दिसतोय, तर आपल्याला हा फॉन्ट जो आहे हा मराठीमध्ये हवा आहे. तर आज आपण हा प्रॉब्लेम दूर करणार आहोत. तर यासाठी आपल्याला पहिले तर आपण सॉफ्टवेअर क्लोज करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्याच्या नंतर इथे आपल्याला egramsevak.in search करायचं आहे. egramsevak.in search केल्याच्या नंतर आपल्यासमोर जी पहिली साईट ओपन होईल Egramsevak, ही आपल्याला ओपन करायची आहे. त्यानंतर इथे आपण बघू शकता साईट ओपन केल्याच्या नंतर इथे आपल्याला डाउनलोड हे ऑप्शन दिसते, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड फाईल नंतर आपण आता खाली बघू शकतात की सॉफ्टवेअरसाठी लागणाऱ्या आवश्यक फाईल्स आपण या सगळ्या इथे खाली दिलेल्या आहेत. तर आपला जो प्रॉब्लेम आहे हा फॉन्ट रिलेटेड आहे, तर त्यामुळे आपण जी फाईल डाउनलोड करणार आहोत ही रिक्वायर्ड फॉन्ट्स म्हणून डाउनलोड करणार आहोत. आता आपण इथे वरती बघू शकताय की आपली फाईल जी आहे ही डाउनलोड झालेली आहे. आपण क्लोज करून घेऊयात. कुठली पण फाईल आपण जेव्हा डाउनलोड करतो तेव्हा ती आपल्याला डाउनलोड्समध्येच मिळते. इथे आता आपली फाईल जी आहे डाउनलोड झालेली आहे, आपल्याला इथून कट करून घ्यायची आहे. तिला आधी आपण सिलेक्ट करूयात, नंतर कट करून घेऊयात. आणि आपल्याला जे आपलं सॉफ्टवेअरचं जे फोल्डर आहे त्यामध्ये तिला आपल्याला पेस्ट करायची आहे. आता इथे यासाठी आपल्याला हे सॉफ्टवेअरच्या जवळ पेस्ट करायची आहे, कारण नेक्स्ट टाईम जेव्हा पण आपल्याला असा काही प्रॉब्लेम येईल तेव्हा आपल्याला पुन्हा फाईल डाउनलोड करायची किंवा नवीन फाईल शोधत बसायची गरज नाही आहे. आता इथे जाऊन आपण हे नवीन फोल्डरला याला आपण नेम देऊयात, याला आपण सपोर्टेड फाईल म्हणून नेम देऊ.
याच्यामध्ये आपण ती जी फाईल आहे ती पेस्ट करून घेऊयात. फाईल इथे आपली आलेली आहे, पण फाईलचा जो फॉर्मॅट आहे हा झिप फॉर्मॅट आहे. तर आपण कुठला पण सॉफ्टवेअर रन करताना तो झिप फॉर्मॅटमध्ये रन करत नाही, त्यामुळे आपल्याला ही जी फाईल आहे ही सिलेक्ट करून हिला एक्स्ट्रॅक्ट टू फॉन्टमध्ये आपल्याला कन्वर्ट करायची आहे. आता आपण बघू शकता आपली जी झिप फाईल आहे ही नॉर्मल फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट झालेली आहे. तिला आपण इथून ओपन करून घेऊयात. आता आपल्यासमोर जे इथे फॉन्ट ओपन झालेले आहेत तर आपण सिलेक्ट करून फॉन्ट राईट क्लिक करून इथून इन्स्टॉल करू शकतो. पण एक एक फॉन्ट इन्स्टॉल केल्यापेक्षा आपण सिलेक्ट ऑल करून राईट क्लिक करून यांना इन्स्टॉल करून घेऊयात. आता इथे आपल्यासमोर असा मेसेज येईल रिप्लेसचा, तर हा यामुळे येतो कारण आपल्या PCमध्ये बरेच वेळा काही फॉन्ट जे आहेत ते ऑलरेडी डाउनलोड असतात, त्यामुळे आपल्याला do this all current आयटमवरती click करून येस करायचं आहे. आपण इथे बघू शकता आपले फॉन्ट हे डाउनलोड होत आहेत. आपले फॉन्ट जे आहेत हे आता डाउनलोड झालेले आहेत. तर आपण इथून एक क्लोज करून घेऊया आणि आपले जे सॉफ्टवेअर आहे आता आपण ते ओपन करूया आणि त्यामध्ये जाऊन चेक करूयात की आपला जो फॉन्टचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला का नाही. इथे पुन्हा आपल्याला कोड टाकायचा आहे. आपलं सॉफ्टवेअर जे आहे ओपन झालेलं आहे. इथे आपल्याला एंट्रीमध्ये जाऊन नमुना 8 वरती क्लिक करायचं आहे. नमुना 8 ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला सर्चवरती जायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर कुठला पण नमुना 8 आता आपण इथे ओपन करून घेऊयात. आता आपण इथे बघू शकतात की आपल्याला जे फॉन्ट इंग्लिशमध्ये दिसत होते ते आता आपल्याला मराठीत दिसत आहे, म्हणजे आपला फॉन्टचा जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह झालेला आहे. आपण याला प्रिंट देऊन बघूयात. प्रिंट दिल्याच्या नंतर आपण इथे प्रिंटचा प्रिव्ह्यू बघूया, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल. आता आपण इथे बघू शकतायत की आपल्या प्रिंटमध्ये सुद्धा कुठेही आपल्याला इंग्लिश फॉन्ट दिसत नाहीये. आपला जो फॉन्टचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झालेला आहे. तर मित्रांनो, मी आशा करते की या व्हिडिओद्वारे तुमचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला असेल. आणखी असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील. धन्यवाद.